Dhamangaon railway विधानसभा क्षेत्र शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता गणेश इन जुना धामणगाव येथे भव्य नागरी सत्काराचे व मातंग समाज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य आमदार अमित गोरखे यांचा सकल मातंग समाज धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्रतर्फे भव्य नागरी सत्कार करण्यात येत आहे. तेव्हा कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रताप अरुण अडसड, धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्र यांची उपस्थिती राहणार आहे. प्रमुख उपस्थिती नामदेव ससाने, मातंग समाज नेते तथा आमदार उमरेड मतदारसंघ, डॉक्टर रुपेश खडसे, विदर्भ अध्यक्ष लहुजी शक्तिसेना, सुचिता कांबळे, सामाजिक कार्यकर्त्या नागपूर, ॲडव्होकेट संजय वानखडे अमरावती, अनिल सोनटक्के, विदर्भ संपर्क प्रमुख लहुजी शक्तिसेना, पंकज जाधव, जिल्हाध्यक्ष लहुजी शक्तिसेना अमरावती, आनंद वाडवे, व्यवस्थापक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ, रणजित पाटेकर, राज्य कार्यकारिणी सदस्य लहुजी शक्तिसेना, रमेश अवचार, विदर्भ प्रचारक लहुजी शक्तिसेना, गजानन ताकतोडे, उपविदर्भ प्रमुख लहुजी शक्तिसेना, बाळासाहेब सरगीकर, पत्रकार चांदूर रेल्वे, उमेश भुजडणे, उपजिल्हा प्रमुख लहुजी शक्तिसेना, संतोष वाघमारे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख लहुजी शक्तिसेना व पत्रकार, योगेश अंबोरे, धामणगाव रेल्वे विधानसभा अनुसूचित जाती प्रमुख भाजपा, विनोद तिर्ले, तालुका अध्यक्ष लहुजी शक्तिसेना, अशोक वानखडे, संजय गादी निराधार योजना सदस्य, निलेश वानखडे, शहराध्यक्ष लहुजी शक्तिसेना, अनिल वानखडे, सामाजिक कार्यकर्ता कृषी समिती, दादाराव स्वर्गी, सामाजिक कार्यकर्ता, हनुमंत वानखडे, सामाजिक कार्यकर्ता, रवी वानखडे, शाखा अध्यक्ष लहुजी शक्तिसेना जुना धामणगाव इत्यादी उपस्थित राहणार असून मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन सकल मातंग समाज धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्र यांच्या मार्फत करण्यात आले आहे. या मेळाव्यामध्ये मातंग समाज बांधवांना त्यांच्या हिताचे मार्गदर्शन तसेच विविध योजनांबद्दल माहिती देण्यात येणार आहे. Salman Khan, the sting operation news, Dhamangaon railway.